नमस्कार मित्रांनो, मी Jagatap Vaishnav. तरी मी आलो होतो दर्शन भैयाची भेट घेण्यासाठी. क्वालिटी पण बघितलो मी, सर्व व्यवस्थित आहे. तुम्हाला कमी दरामध्ये चांगली क्वालिटी भेटेल तुम्हाला इथे साई फुटवेअरमध्ये. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. मी पण काही वस्तू घेतली आहे इथे आणि मला त्याचा अनुभव पण चांगला आहे. जेव्हा सोशल मीडियाचा वापर करत नव्हते तेव्हापासून मी यांचा कस्टमर आहे. माझा चांगला अनुभव आहे. 2025मध्ये सोशल मीडियाचा योग्य वापर करून व्यवसाय आपला कसा वाढवायचा किंवा कसा करायचा, असं काही तुम्हाला शिकायचं असेल तर याचं उत्तम उदाहरण आपले दर्शन भैया आहेत. कीर्ती लहान आणि मूर्ती महान असे आपले दर्शन भैया आहेत. एक वेळेस यांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. देवणीमध्ये बस स्टँडच्या समोर 5 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला हे शॉप दिसण्यात येईल. तर नक्की व्हिजिट करा. आणि भरपूर कस्टमर, वलांडे असो, खेड्यापाड्याचे सर्व कस्टमर येत आहेत. क्वालिटी पण चांगली आहे आणि दर्शन भैयाची, त्यांच्या वडिलांची, त्यांच्या भावाची बोलण्याची पद्धत पण योग्य आहे. कस्टमरला कसं बोलायचं, कमी वयामध्ये एक चांगला अनुभव घेतलेला हा आपला दर्शन. आणि एक वेळेस देवणीला या आणि साई फुटवेअरला व्हिजिट करा. धन्यवाद.
वैष्णव भैया, आपल्या दुकानवरती असंच प्रेम राहू द्या आणि पब्लिकचं बी असंच प्रेम राहू द्या आपल्या दुकानवरती, शॉपवरती. त्याच्याबद्दल या धन्यवाद.